दररोजच्या जेवणाची लज्जत वाढवण्यासाठी कैरीच्या लोणच्याला विशेष पसंती दिली जाते. लिंबू, आवळा यासह विविध प्रकारची बाजारासह ऑनलाईनवरून घरी पोहोचवली जाते. ती केव्हाही बाजारात उपलब्ध होतात. मात्र कैरीचं लोणचं हंगामी असून मे जूनमध्ये लोणचं कैरीचा हंगाम असतो. वर्षभर लोणचे पुरेल या पद्धतीने तयार केलं जातं. ते वर्षभर टिकवण्यासाठी महिला सर्व पद्धतीचे पालन करून नियोजन करतात. यंदाच्या वर्षी कैरी, तेल आणि मसाल्याच्या किमतीत मोठ्या प्रमाणात वाढल्याने घरगुती लोणचं बनवायला दुप्पट खर्च येत आहे. त्यामुळे यावर्षी लोणचं बनवायचं की नाही, असा प्रश्न महिलांना पडलाय. जेवणाच्या ताटातील लज्जत वाढविणारा पदार्थ म्हणजे लोणचं. मात्र हेच घरगुती लोणचं बनवण्यासाठी यंदा महिलांना दुप्पट खर्च करावा लागतोय. यंदाच्या वर्षी कैरीच्या किमतीत वाढ झाली आहे. मागील वर्षी 40 रुपये किलो मिळणाऱ्या कैरीसाठी यावर्षी 70 रुपये मोजावे लागत आहेत. तसेच तेलाच्या आणि मसाल्याच्या किमती देखील मोठ्या प्रमाणात वाढल्याने यंदा घरगुती लोणचं बनवण्यासाठी दुप्पट खर्च येतोय. बाजारात विविध प्रकारचे लोणचे मिळत असले तरी गृहिणींचा घरी लोणचं तयार करण्याकडे कल असतो. हे लोणचं वर्षभर टिकतं व ते जसे जसे मुरतं तसं त्याची चव वाढत जाते, असा अनेक महिलांचा विश्वास आहे. त्यामुळे पावसाळ्याच्या सुरुवातीलाच लोणचं तयार करण्यासाठी महिलांची लगबग दिसून येते. कैरीपासून घरगुती तिखट गोड लोणच्याच्या बरोबर गुळ आंबा, साखर आंबाही तयार केला जातो. लोणच्याच्या दरात वाढ झाल्याने गृहिणी संतप्त प्रतिक्रिया व्यक्त करताना दिसत आहेत. Bureau report, RCN news.